जय महाराष्ट्र भावांनो, jaybhim, जय शिवराय, जय आदिवासी. तर मी तुमचा लाडका Sahil Gangurde. तर आज घेऊन आलेलो तुम्हाला वणी गावामध्ये. तर आज वणी गावामध्ये वंचित बहुजन युवा आघाडी यांची ओपनिंग आहे. तर याचे अध्यक्ष आहे तुषार भाऊ मोरे, तसेच आमचे मोठे बंधू संविधान भाऊ गांगुर्डे. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व कार्यक्रमाची माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. jaybhim, जय शिवराय, जय आदिवासी. धन्यवाद.
किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है.
सगळे कार्यकर्ते होते.
वंचित बहुजन युवक आघाडीचा अरे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुझ्या दादा छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिरसा मुंडांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अरे वंचित बहुजन युवक आघाडीचा।
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुजात बाबा आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुजात बहुजन युवा आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
ए जाड्या मागे.
तालुका महासचिव वंचित बहुजन युवक आघाडी हे करतील विकी दुर्गवळे. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन लक्ष्मीबाई गांगुर्डे वणी शहर अध्यक्ष महिला आघाडी या करतील. मी लक्ष्मीबाई गांगुर्डे यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. हे करतील.
फोटो कोणाचा? तू तिथं नको ना, त्याला विचार ना.
महात्मा फुले
संविधान गांगुर्डे प्रतिमा पूजन आहे ना, तिथे शौकत भाई म्हणे.
प्रतिमेचं पूजन करायचं आहे. बाळासाहेब शेजवळ करतील. वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब शेजवळ आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करतील.
यानंतर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन जयेश गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन युवक आघाडी हे करतील. यानंतर शहीद आलम भगतसिंग यांच्या प्रतिमेला अभिवादन संविधान गांगुर्डे, जिल्हा महासचिव वंचित बहुजन युवक आघाडी हे करतील. यानंतर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करायचं आहे. सर्वच आदर्शांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. एकदा सर्व महापुरुषांच्या विचारांचा जागर या ठिकाणी आपण करूया. मी सर्व महापुरुषांच्या बाळासाहेब शेजवळ करतील. वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब शेजवळ आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करतील. यानंतर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन जयेश गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन युवक आघाडी हे करतील. यानंतर शहीद आलम भगतसिंग यांच्या प्रतिमेला अभिवादन संविधान गांगुर्डे, जिल्हा महासचिव वंचित बहुजन युवक आघाडी हे करतील. यानंतर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करायचं आहे.
सर्वच आदर्शांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. एकदा सर्व महापुरुषांच्या विचारांचा जागर या ठिकाणी आपण करूया. मी सर्व महापुरुषांच्या
प्रथमतः ज्या ज्या महामानवांनी आपल्या मानवाच्या कल्याणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्वच महामानवांना महामानवांना त्रिवार वंदन करतो. आणि प्रथमतः वणी शाखेच्या पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार कडकडून टाळ्या झाल्या पाहिजेत. विशेष करून आमचे युवक अध्यक्ष तुषारजी मोरे यांचं मी विशेष कौतुक करतो की इतक्या छोट्या वयात इतका साजेसा असा सुंदर सुंदरसा असा कार्यक्रम त्यांनी आयोजन केला. तर तुषार मोरेसाठी बी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. तुषार मोरे कुठे आहात तुम्ही? ओके. आणि प्रास्ताविक करताना मला एक आता जास्त भाषण तर मला काही येत नाही, आपल्यासाठी फायर ब्रँड नेते आहेच आपल्याकडे चेतनदादा गांगुर्डे, ते चांगल्याच प्रकारे सगळंच बोलतील. वंचित बहुजन युवक आघाडीची जी आपल्या तालुक्यात जी घोड्याच्या घोडदौडीप्रमाणे जी हे चालू आहे, सुरुवात चालू आहे, तर सर्वच पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि एक मला असं संविधान दादा इथं ऐकायला असं आलं होतं, मला भाषण येत नाही, सर्वांनी समजून घ्या, पण ऍक्शन घेणारा माणूस आहे मी. काही इथं बरेच लोक वंचितच्या का कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय, हे करताय. तर बाबा एक लक्षात घ्या, तुम्ही आंबेडकर नाव घेऊनच मोठे झालेला आहात, तर आम्ही आमच्या तुम्ही आंबेडकराचं नाव घेऊन जर तुम्ही माज करीत असाल तर आमच्या सोबत आंबेडकर आहे, आम्हाला किती माज राहिले तुम्ही लक्षात घ्या आणि मग त्याच्यानंतर गुंडागर्दी दादागिरी करायचं शिकवा. तर गुंड इथं गुंडागर्दी दादागिरी चालणार नाही. आणि जर भविष्यात कुठल्याही कुठल्याही पक्षाच्या नेत्याने जर इथल्या वंचितच्या कार्यकर्ते की ह्या पक्षाचं काम करू नको, त्या पक्षाचं काम करू नको, आमच्या आमच्या प्रेशराईज जर केला आमच्या कार्यकर्त्याला, त्या स्टेजवर इशारा जाहीर इशारा देतो का उत्तर जसा तसं मिळेल, वीट वीट का जवाब पत्थर से मिलेगा, हे लक्षात ठेवा. थांबतो. जय भीम, जय भीम साहेब, जय शिवराय.
दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करणं आपलं उचित कर्तव्य आहे. म्हणून सर्वप्रथम आपले फायर ब्रँड नेते वंचित बहुजन युवक आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य आदरणीय चेतनदादा गांगुर्डे यांचा सत्कार तुषार मोरे आणि विशाल गांगुर्डे हे संयुक्तपणे करतील.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत बाळासाहेबांचे विचार पोहोचवणारं युवा नेतृत्व, आपणा सर्वांचे मार्गदर्शक चेतनदादा गांगुर्डे यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. यानंतर दुर्दवळे आणि संकेत गांगुर्डे हे करतील संविधान गांगुर्डे. यानंतर नाशिक जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब शेजवळ यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. शाहरुख पठाण आणि सागर कापसे यांना मी विनंती करतो, त्यांनी बाळासाहेब शेजवळ यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. वंचित बहुजन युवक आघाडीचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब शेजवळ, योगेश हेगडे आणि संदीप जाधव हे संयुक्तपणे या ठिकाणी हा सत्कार करतील. यानंतर भारिप बहुजन महासंघापासून वंचित बहुजन युवक आघाडीचं काम करणारे जयेश भाऊ गांगुर्डे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष यांचा सत्कार सिद्धेश बागुल आणि मयूर झोटिंग हे संयुक्तपणे करतील. जयेश भाऊ गांगुर्डे, सिद्धेश बागुल आणि मयूर झोटिंग, योगेश हेगडे आणि संदीप जाधव हे संयुक्तपणे या ठिकाणी हा सत्कार करतील. यानंतर भारिप बहुजन महासंघापासून वंचित बहुजन युवक आघाडीचं काम करणारे जयेश भाऊ गांगुर्डे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष यांचा सत्कार सिद्धेश बागुल आणि मयूर झोटिंग हे संयुक्तपणे करतील. जयेश भाऊ गांगुर्डे, सिद्धेश बागुल आणि मयूर झोटिंग, जिल्हा सदस्य वंचित बहुजन युवक आघाडी यांचा सत्कार हार्दिक गांगुर्डे आणि वैभव शिरसाट हे संयुक्तपणे करतील.
यानंतर आंबेडकरी चळवळीमध्ये आदिवासींची भूमिका या विषयावर काम करणारे आमचे मित्र बिरसा ब्रिगेडचे तालुका सत्कार करायचा आहे.
यांचा सत्कार मनोज गांगुर्डे.
फरहान पठाण हे या ठिकाणी राहुल भाऊ यांचा सत्कार करतील. यानंतर ऋषिकेश गांगुर्डे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी संयोजकांच्या वतीने आपण करूयात. ऋषिकेश गांगुर्डे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी संयोजकांच्या वतीने आपण करूयात.
ते इथल्या सर्वसामान्यांचे, त्यांच्या विकासाचे, त्यांच्या शिक्षणाचे, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न आजतागायत कोणीच लक्ष देत नाही. इथलं राजकारण काय चालू आहे? इथलं राजकारण चालू आहे आज्याचं, इथलं राजकारण चालू आहे कोणत्या तरी काकाचं, इथलं राजकारण चालू आहे त्याच्या पुतण्याचं, आणि या सगळ्यांच्या रडगागीचं या नंतर मळ्यात आम्ही यायचो मागे तळ्यात मळ्यात खेळत असताना मला आजची राजकारणाची परिस्थिती दिखा अपना हुनर क्या लेगा, ये रही जान, ये गला, ये सिर, क्या लेगा? एक शेर ही उड़ा देगा परकचे तेरे, एक शेर ही एक शेर ही उड़ा देगा परकचे तेरे, तू समझता है ये शायर है क्या क्या लेगा.
आहे. बाकीच्यांचं नाव घेत नाही, पण बीजेपीच्या चळवळी आहेत त्यांच्यामुळे आदिवासी सगळे मागास राहिले. आदिवासींच्या हक्क अधिकाराची बात बीजेपी कधीच करत नाही. आपल्या आदिवासींच्या हक्क अधिकाराची बात श्रद्धेय प्रकाश आंबेडकर हे करतील आणि त्यांना आम्ही साथ देऊ.
बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी लढत आले, तर एका जातीसाठी नाही लढत आले, ते सगळ्यांसाठी लढत आहे. पण तरी लोकांना काय वाटतंय की बाबासाहेब आंबेडकर म्हणा, बाळासाहेब आंबेडकर म्हणा, हे फक्त महारांसाठी, पण तसं नाही, हे सगळं आपल्या बॅकवर्ड कास्टसाठी, पण ते लोकांना समजत नाही. तर हे आता आपण हे करतोय सगळं, ते याच्यासाठी आपण सगळ्यांनी शाबूत राहायला पाहिजे आणि असं बाळासाहेब आंबेडकरांना आपण साथ दिली पाहिजे. सगळ्यांना जय हिंद.
देश में जब तक बाबा साहब आंबेडकर जी का लिखा हुआ संविधान जिंदा है और इस देश में संविधान गांगुर्डे है और समाधान शिरसाट जैसे हमारे शिक्षित और जागरूक नागरिक है, तब तक हम लड़ते रहेंगे और इंशाअल्लाह जीतेंगे भी. आपल्या सर्वांचे आभार आणि आम्हाला संधी दिल्याबद्दल आणि पक्षप्रवेश दिल्याबद्दल आभार आणि धन्यवाद.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर
नेत्याने जर इथल्या वंचितच्या कार्यकर्त्यांना जर धमक्या देण्याचं काम केलं की ह्या पक्षाचं काम करू नका, त्या पक्षाचं काम करू नका, आमच्या आमच्या प्रेशराईज जर केलं आमच्या कार्यकर्त्याला, त्या स्टेजवर इशारा, जाहीर इशारा देतो का उत्तर जसा तसा मिळेल, वीट वीट का जवाब पत्थर से मिलेगा, हे लक्षात ठेवा. थांबतो. जय भीम, जय बिरसा, जय शिवराय.
प्रज्वलन. या ठिकाणी महामानवांना अभिवादन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. वंचित बहुजन युवक आघाडीच्या शाखा फलका अनावरणाचा कार्यक्रम आणि पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. यानंतर या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन वंचित बहुजन युवक आघाडीचे.
अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष तुषारभाऊ मोरे, संविधानभाऊ गांगुर्डे तसेच रोहितभाऊ गांगुर्डे तसेच आमचे मोठे बंधू समाधान भाऊ शिरसाट यांचा देखील आम्हाला कायम सहकार्य असतो. तसंच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे देखील आभारी आहे. धन्यवाद. jaybhim, जय शिवराय, जय आदिवासी.